चला तर बघूया मार्गशीर्ष गुरुवार पूजा कशी करावी. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. घरात सुख, शांती, समृद्धी आणि अखंड सौभाग्य आणणाऱ्या या महालक्ष्मीच्या व्रताच्या पूजेला सुरुवात झाली आहे. हे व्रत साधारणतः चार गुरुवार केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. कलश स्थापना हे व्रताचे मुख्य अंग आहे. एका चौरंगावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर कलश किंवा घागर ठेवावा. कलशात पाणी, थोडे दूध, सुपारी, हळद कुंकू आणि नाणे टाकावे. कलशावर आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळावर देवीचा मुकुट ठेवून साक्षात देवी महालक्ष्मीचे रूप म्हणून त्याची स्थापना करावी. कोणताही शुभविधी गणपतीशिवाय अपूर्ण. त्यामुळे महालक्ष्मीला आवाहन करण्यापूर्वी गणपतीचे पूजन करणे आवश्यक आहे. पूजेसाठी सुपारीचा गणपती म्हणजेच पान सुपारी वापरून किंवा गणपतीची छोटी मूर्ती किंवा प्रतिमा वापरावी. हात जोडून गणेशाला पूजेत येण्याची विनंती करायची. गणपतीला म्हणजेच सुपारीला हळद कुंकू, चंदन, अक्षदा आणि दुर्वांची जोडी अर्पण करायची. हात जोडून हे गणेशा, माझी ही महालक्ष्मी पूजा निर्विघ्नपणे पूर्ण होवो अशी प्रार्थना करायची. गणेश पूजन पूर्ण झाल्यानंतर आपण लगेचच मुख्य पूजेला सुरुवात करूया. मुख्य दरवाजापासून पूजेच्या स्थानापर्यंत देवीच्या पावलांची रांगोळी काढली जाते, जी देवीचे स्वागत करते. कलशाच्या बाजूला लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. नंतर कलश आणि देवीच्या मूर्ती किंवा फोटोला हळद कुंकू, अक्षता, वस्त्र आणि फुले अर्पण करावे. धूप आणि दीप प्रज्वलित करावे. आता महत्त्वाचा टप्पा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रतकथा वाचावी किंवा श्रवण करावे, कारण कथे वाचून व्रत अपूर्ण मानले जाते. देवीला नैवेद्य अर्पण करावा. शेवटी महालक्ष्मी देवीची आरती करून नमस्कार करावा. जर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.